Hello friends, welcome to Sonali's Kitchen Marathi. आज आपण बनवत आहोत अतिशय रुचकर आणि जाळीदार गुळाचे God bhaji म्हणजेच गुलगुले. बरेच लोक गुलगुल्याचे पीठ रात्रभर भिजवत ठेवतात, परंतु आज आपण गुलगुल्याचे पीठ भिजवून लगेचच गुलगुले बनवणार आहोत. अशा पद्धतीने गुलगुले बनवले तर छान फुगतात आणि जाळीदार होतात. तर गुलगुले बनवण्यासाठी आपण 2 वाटी गव्हाचे पीठ घेणार आहोत. त्याच वाटीने 1.5 वाटी बारीक चिरलेला गूळ घेणार आहोत आणि सेम वाटीने 1 वाटी पाणी घ्यायचे आहे. तसेच 1 चमचा बडीसोप घेतली आहे. तर सर्वात प्रथम एका पातेल्यात 1.5 वाटी गूळ घालायचा आणि 1 वाटी पाणी घालायचे. गूळ पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. गूळ व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळून घेतला की दुसऱ्या भांड्यात 2 वाटी पीठ घ्यायचे, त्यामध्ये बडीसोप घालायची, चिमूटभर मीठ घालायचे आणि गुळाचे पाणी थोडे थोडे करून घालायचे आणि पीठ व्यवस्थित कालवून घ्यायचे आहे. जसे जसे पाण्याची गरज पडेल तसतसे पाणी घालायचे. बघू शकता गुळाचे संपूर्ण पाणी लागले आहे आणि पीठ भिजवण्यासाठी अजून पाण्याची गरज आहे. तर अजून अर्धा वाटी पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. अर्धा वाटी पाणी थोडे थोडे करून पिठात घालून छान असे घट्टसर पीठ कालवून घ्यायचे आहे. पीठ व्यवस्थित कालवून झाले की त्यावर झाकण ठेवायचं आणि 5 ते 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं. तोपर्यंत गॅसवर तेल गरम होण्यासाठी ठेवायचे. तेल गरम झाले की भिजवलेले गुलगुल्याचे पीठ घ्यायचे आणि त्यामध्ये थोडा खाण्याचा सोडा घालायचा. सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी थोडेसे पाणी घालायचे आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हातांना थोडेसे पाणी लावून पीठ हातांच्या सहाय्याने चांगले फेटून घ्यायचे आहे आणि लगेचच छोटे छोटे गोळे तेलात सोडायचे. तेलात मावेल तेवढे पिठाचे गोळे तेलात सोडून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे. अशाच पद्धतीने सर्व गुलगुले बनवून घ्यायचे. खूप छान टम्म फुगलेले आणि जाळीदार गुलगुले बनवून तयार होतात. चवीला अप्रतिम आणि बिलकुलही तेलकट होत नाहीत. गूळ आणि गव्हाच्या पिठापासून बनलेले आहेत, त्यामुळे हे हेल्दीही असतात. कधीही बनवून खाऊ शकतो, परंतु पावसाळ्यात आणि थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून केले पाहिजे आणि करतात. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि रेसिपीचा आनंद घ्या. अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर Sonalis Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Thanks for watching.